लावला का?
याला काढायचं का त्याच्यातून? आता हे जाळलं आहे, काढायचं आहे पाईपामधून आणि ते पाईप टाकायचं आहे आणि ते तिथं जोडायचं आहे. ती अशी कामं राहते मित्रांनो. मला काही येत नाही, मी नवीन यूट्यूबला काही बोलत असतोय.
चौथी येरत लागती. हा. काय? हा.
10 किलोमीटर जातो. त्याला माहिती 4-5 हजार लागत याला.
हा, इथं आला ना, शेतात आला ना तो. त्याच्याकडे देतो मी, थांब 2 मिनटं, येऊ राहिला तो. आता झोपेतून उठला ते, मी फोन लावला तेव्हा. ते नाईटला गेलता ना. कुठं कुठं झोपा येते का? चिके, सावली जा तिकडे, चिके जा. ते पाणी आण तेवढं इकडं, ते किल्ले आण ते. अरे ते म्हणजे काय आज काही आहे काय तुमची तर यायला काही आहे काय म्हणलं? नाही म्हणजे असं काही म्हणलं. वांब्याचा हुरडा आम्हाला जेवारीच लागत होतं बा. मागच्या वर्षी लय जेवारीच हुरडा होता, यंदा हुरडाच नाही. त्यांना खायला काही नाही ना आता.
म्हणलं कसं बोलतोय चारा होईल मग काय करतो?
हा.
यावर हुरडा झाला.
हो, बरोबर आहे का? एक पाटा जेवर बेरेल आहे ना.
हा हा.
तिला आता चांगले कणस आले बरं का. आणखीन 15 एक दिवसानं हुरडा येईन काय कोण बोलू तिला.
जेवण हुरडा यंदा हुरडा ते पाखरं आमचं पाख म्हणलं मग रिकाम असलं या चक्कर आणून. मध्ये राजना पाडा का?
हा का?
ते बी कोण त्याला कोण असतं विचार ना.
काय माहित, काही म्हणलं नाही कोणी काही.
पोरगा फाट्या.
हा का?
यानं उडी लई कोण लागाय ते बाबा उडी गेला पण ते.
काही म्हणतात नाही, ऐक नाही ते बोलला तर ऐक नाही.
हा. ते या मग दुसरा बारा.
बरं बरं, पाहतो ना काय म्हणते दाजी.
आता काम तर नाही, आता पाणी तर नाही भरत ना.
नाही, पाणी नाही आता.
काय मग या मग.
बरं बरं, दो एकूण दोन चपली तो अंदाजी त्याच्यावर.
करतो तुम्हाला 5-4 वाजता.
ये नाही का बरं.
हम्म? आपल्याला समजत नाही व्हिडिओ कसं बनायची त्याची, कशी बनायची आणि त्याची टाकून आपल्याला काय कळत नाही. धरू काय पाईप धरू काय? हा, येते तो.
गरम करायला लागणार.
बसत नाही तसं तोंड. चांगलं जुगाडी नाही ट्रिप बसलं बा आता. थोडं लोट अजून जरा येईल तो.
बदल.
नवीन फिल्टर बसेल ये, आमच्या हातानेच बसेल. कोणाला येत आम्हाला सगळं जमत आहे. हे बोलण्यात जरा मिस्टेक झाली. ते पहिलं तिकडं डाळिंबाकडं होतं, आता ते तिथं काढून सण इथं बसेल आम्ही, बरोबर. गवारी गवार खुरपणी चालू आहे इथं.